नमस्कार मंडळी, मी तुमचा रीलवाले बाबा. आज मी घेऊन आलो आहे जुना कुर्ला बैल बाजार ते प्रति पंढरपूर वडाळा येथील मंदिर पायी दिंडी. या पायी दिंडीचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमचा रीलवाले बाबा. मोठ्या पारंपरिक पद्धतीने निघालेली दिंडीचा व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन आलो आहे.
तर आपल्यासमोर केशव शिंदे जे दरवर्षी या दिंडीचं स्वागत करतात, तर त्याच्या भाव मागच्या भावना आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया. तर आपल्यासमोर योगेश शिंदे बोलतील.
रामकृष्ण माऊली. गेली पस्तीस चाळीस वर्ष ही दिंडीचं स्वागत नरवीर तानाजी चौक या मंडळाच्या प्रांगणात होत आहे आणि याची सुरुवात श्रीकृष्ण औदुंबर भजनी मंडळ ह्या इथं तुम्ही पाहताय, त्या ठिकाणी पहिली चाळ होती, दुकानं होती, तर आमच्या नेवगी आजी होत्या आणि त्यांच्याबरोबर त्या भजनी मंडळामध्ये फुलवाले आजी आम्ही ज्यांना म्हणायचो, गावडे आजी, तर अशा दोघी होत्या आणि ह्या दोघांनीही केलेली परंपरा सुरू होती की श्रीकृष्ण औदुंबर मंदिर जुना कुर्ला बैल बाजार ते प्रति पंढरपूर वडाळा येथे आषाढीच्या निमित्त फार मोठ्या संख्येत वारकरी समुदाय, ज्यांना पंढरपूरला जाता येत नाही तर ती लोक ह्या छोट्या पारी वारीमध्ये इथं सहभागी होतात आणि पांडुरंगाला हेतून दर नमन करतात आणि ह्या वारीचं स्वागत गेली अनेक वर्ष परम पारंपरिकरित्या ह्या इथं होत आहे आणि ती परंपरा आज आमच्या अगोदरची मंडळ होती, आज आम्ही आणि आमच्यानंतर आता नवीन पिढी इथं तयार होत आहेत. असं प्रतिवर्षी हे असं सतत होतं. साध्या आणि स- साध्या समारंभामध्ये मोजक्यात खर्चात आणि शास्त्रशुद्ध पद्धतीने ह्या आषाढी वारीचं आम्ही स्वागत करतो आणि ह्याचा आम्हाला सार्थ अभिमान आहे की एवढी मोठी परंपरा जी वारकरी संप्रदाय, हा संप्रदाय हा एकत्र येतो, याच्यात कुठली जात भेद काही मानली जात नाही आणि ह्यांची सेवा करायचा आम्हाला जो योग भाग्य लाभले होतं ह्याबद्दल मी सर्वांचा आभारी आहे. अशीच सेवा प्रभू रामचंद्र विठुराय आमच्याकडनं करून घेऊ, नरवीर तानाजी चौक आणि इथून सर्व रहिवासी मित्रमंडळी यांच्याकडनं हे करून घेऊ, हीच ईश्वरचरणी प्रार्थना. रामकृष्ण हरी माऊली.
जय रामकृष्ण.
हां.
धन्यवाद.
पंढरपूर वडाळा क्षेत्र या ठिकाणी ही पायी दिंडी सोहळा जातो दरवर्षी. ओम आदिनाथ संप्रदाय वारकरी भजन मंडळ यांच्यातर्फे हे सगळं आहे. गेले वीस पंचवीस वर्षे हा पायदिंडी सोहळा चालू आहे आणि खूप आनंदात उत्साहात लाख बहुसंख्य वारकऱ्यांच्या उपस्थितीत हा सोहळा जात असतो.
आशेने ज्याला पंढरपूरला जाता येत नाही त्याच्यासाठी सर्व ही सोय आहे.
काय विशेष असतं या तुमच्या दिंडीमध्ये असं काय?
चहा घ्या, चहा.
विशेष असं काही नाही, सगळं जसं आनंदी
हो माऊली, चहा घ्या.
थांबव जरा.
आनंद, जसं पंढ माऊली पंढरपूरला जातात आळंदीवरून, तसाच हा एक दिवसाचा सोहळा असतो आणि एक दिवस सगळ्यांच्या मुंबईकरांच्या उपस्थितीत संपूर्ण हा पायदिंडी सोहळा वडाळ्यापर्यंत जातो.
थोडंसं पालखीचं आज दिंडीविषयी सांगा बस.
त्या त्या आम्हा आम्हाला आमच्यावरती जबाबदारी आली आणि आम्ही ते पार करण्याचे प्रयत्न करतोय. पण आमच्याबरोबर अनेक लोक जोडले गेलेले आहेत आणि ह्या आज तर म्हणाल ते पंचवीस तीस लोक गावावरून आलेत, खेडवरून आलेत.
हम्म. कसं वातावरण या वारीमध्ये पाहायला मिळतं
रत्नागिरी.
आनंदी वातावरण, अगदी आनंदी वातावरण असतं, अगदी आनंदी वातावरण असतं.
कुर्लेकरांचं, बाकी ना-
सगळे खेळीमेळीने असतात, कोणा कोणाचे कोणाही कोणाला काही करत नाही, अगदी खेळीमेळीने. एक हा पोलीस लोकांचं सहकार्य तर असतंच असतं, पण म्हणतात ना, एकमेका सहाय्य करू अवघे धरू सुपंथ, ह्या वचनांच्या प्रमाणे आम्ही चालतो. आणि कोणी कोणाला काही धक्काबुक्की लागली तरी ते माऊली म्हणून तिथे आम्ही हे करतो, तिथे कोणाला हे करत नाही.
बरं, एखादा अभंग आणि छोटस.
पंढरीनाथ भगवान की जय. ज्ञानेश्वर महाराज.